सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कसबे सुकेणे या ठिकाणी बिबट्याचा देखील मोठ्या प्रमाणात हैदोस पाहायला मिळतोय. या बिबट्याच्या हल्ल्यात एक बालिका देखील जखमी झाली आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. संस्कृती ज्ञानेश्वर शेवकर वयवर्ष 7 ही घराबाहेर खेळत असताना बिबट्याने तिच्यावर हल्ला चढवला. सुदैवाने ती हल्ल्यातून बचवली आहे. पंजाने ओरखडले असल्याचं देखील तिच्या पालकांनी सांगितलं. मात्र कसबे सुकेणे शिवारातील सुभाष शेवकर यांच्या वस्तीवर ही घटना घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या 7 वर्षीय बालिकेला तिच्या पालकांनी तात्काळ कसबे सुकेणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा शिंदे यांनी तिच्यावर उपचार केलेत. केवळ देव बलवत्तर म्हणून ती या हल्ल्यातून सही सलामत बचावली आहे. कसबे सुकेणे शिवारात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने बिबट्यांचा संचार असल्याचं देखील परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितलंय. शेवकर वस्तीवरील द्राक्ष बागांमध्ये 3 बिबट्या असल्याची माहिती या परिसरातील शेतकऱ्यांनी दिली आहे. निफाडच्या वन विभागानं याबाबत तात्काळ दखल घेऊन पिंजरे लावावे अशी जोरदार मागणी आता स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून होऊ लागली आहे. या परिसरामध्ये तात्काळ पिंजरा लावावा आणि त्यामुळे या बिबट्यांचा बंदोबस्त करावा असं देखील यावेळी शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.